मगाशीच आले मी आणि आता मी सूप बनवणार आहे. नॉर्मली आपण वेगवेगळ्या पद्धतीचे सूप बनवत असतो, पालक सूप बनवत असतो, कॅरेट सूप बनवत असतो. परत नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे ऑलमोस्ट अकरा वाजलेले आहेत आणि नेहमीसारखं जे आवरण्याचं असतं सकाळचं नाश्ता, मुलींच्या स्कूलचं, तर ते सगळं आवरून झालेलं आहे. माझं आवरून झालं आणि आज उपवास सोडायचा आहे, तर त्याच्यासाठी मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर काय बनवायचा विचार करत होते आणि असं खूप पालेभाज्या नाही आहे घरात, वांगे आहेत पण म्हटलं ते उपवासाला चालत नाही, मी भरपूर जणांकडनं ऐकलेलं आहे, तर त्यामुळे मग ते बनवणं मी स्किप केलं. तर मग छोले मी भिजवले होते एकदम सकाळीच. मग आता छोलेची भाजी बनवणार आहे, छोले, राईस, चपाती आणि गोडमध्ये बनवणार आहे शेवयाची खीर. आणि आपल्याला उपवास असतो तर उपवास जेव्हा सो सोडायचा असतो तर आपण काहीतरी गोड बनवतो. तर मग म्हटलं बाकीचं बनवण्यापेक्षा शेवयाची खीर कशी थोडीशी बनवली ना तर सर्व आवडीने खातात. तर मग आता मी लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे, उपवास सोडायचा आहे मला आणि त्यासोबतच दिवसभराचं जे असणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि दिवसेंदिवस आता जे वेदर आहे ते चांगलं होत आहे आणि लवकरच आता गार्डनचं काम करायला सुरुवात करायची आहे. बघूया आता, फक्त वेदर चांगलं होण्याची आम्ही वाट बघतोय, पण त्या अगोदर गार्डनमधलं जेवढं पण काम आहे ते करायचं आहे. म्हणजे थोडंसं खराब झालेलं आहे गार्डन, थोडेसे पावसाचे डाग वगैरे लागतात. जेवढं पण फ्लोअर आहे गार्डनचं तर ते अर्ध फ्लोअर आहे, तर तिथे असे शेवाळ शेवाळ आलेलं असतं आणि त्याचे असे ते हिरवे हिरवे डाग असतात आणि त्याची स्पेशल मशीनसुद्धा आहे. तर मी ते तुमच्यासोबत मागच्या वेळेस शेअर केलं होतं. ते एवढं सगळं क्लीन करायला मला दीड दोन तास लागले होते आणि एकदम क्लीन झाल्याच्या नंतर एकदम छान दिसत होतं ते. तसंच गार्डनमधलं पण भरपूर जो कचरा आहे किंवा सुकलेलं गवत आहे, बाकीचे जे खराब झालेली झाडं आहे तर ते सगळं क्लीन करावं लागणार. आणि जेवढे पण पॉट्स आहे ते सगळे आता व्यवस्थित आता ठेवावं लागणार. एकावर एक आम्ही रचले होते एका साईडला, कारण की आता थंडी लागणार होती त्यामुळे. तर तसं तुम्हाला मी ते व्हिडिओमध्ये दाखवणारच. आणि लवकरात लवकर आता आपण प्लांट्स लावायला सुरुवात करू किंवा सीड्स लावायला सुरुवात करू. आणि यावेळेस ना आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. मनोजने एक सांगितलेलं आहे का तिथे खूप साऱ्या व्हरायटीज असतात कोमल, तर म्हटलं ठीक आहे, तर मग जेव्हा जाऊ तेव्हा आम्ही ते दाखवू तुम्हाला आणि तुम्हाला सुद्धा थोडंसं वेगळं बघायला मिळणार. तर चला आता लवकरच मी स्वयंपाकाला सुरुवात करते आणि साईड बाय साईड बाकीच्या ज्या गोष्टी असतात दिवसभर दिवसभराचं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करतच असते. चला, छोले झालेले आहे. आता पाच ते सात मिनटं स्लो गॅसवर मी भाजी छान उकळू देणार आणि मस्त असा कलर येईल, तर्री पण येईल. मसाले वगैरे टाकून झालं, मीठ वगैरे टाकलं, पण आता टेस्ट करू नाही शकत कारण की अजून उपवास सोडायचा बाकी आहे ना, त्यामुळे आता मी काय करते लगेचच आता खीर बनवून घेते आणि नंतर मग चपात्या करायला घेते.
इथे काजू बदाम ॲड केले. तुपामध्ये मी शेवया छान असं परतून घेतल्या आणि गरम दूध टाकलेलं आहे. यामध्ये आता साखर ॲड करायची आहे. असं मीडियमच ठेवणार मी. आणि ही ब्राऊन शुगर आहे. भरपूर जण मला विचारतात कोमलताई तू कोणती शुगर ॲड केलेली आहे, तर ब्राऊन शुगर आहे. यामध्ये आता वेलची पूड जी रेडीमेड आहे माझ्याकडे, हे बघा ही. आता हे मिक्स करून घेऊ. स्वयंपाक झालेला आहे. आता मी थोडा वेळात नैवेद्य दाखवणार, पण मी काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. इथे बघा छोले बनवलेले आहे, किती मस्त कलर आलेला आहे बघा. आणि इथे आहे शेवयाची खीर, खूप जास्त नाही बनवली. आणि इथे आहे भात आणि इथे आहे चपात्या. तर सिम्पलच जेवण आहे. नैवेद्य दाखवते मी आणि बेलाच्या येण्याची पण वाट बघते. थोडा वेळात जाते मी तिला घ्यायला आणि तिथून आल्यानंतर आम्ही जेवण करायला बसू. मी माझा उपवास सोडणार आणि बाकीचं जे आहे नंतरचं ते दाखवते मी. दुपारचं झालं होतं आवरून आणि त्यानंतर मग काय नाही, असंच थोडं बसले होते. बेला झोपली होती, ती उठली, तिला सांगितलं तुझं आवर, थोडंसं ब्रश वगैरे कर. आणि मनोजच्या रूममध्ये परिबेलाने खूप जास्त पसारा करून ठेवलेला आहे. सगळी खेळणी आहे ती तिथे पण आणून ठेवलेली आहे, त्यांच्या रूममध्ये वेगळी खेळणी आहे. चला आता जाऊन बघते मी आणि थोडंफार आहे ते आवरून घेते. ऑफिसच्या रूममध्ये आले, बघते ते परिबेलाने बापरे एवढा पसारा करून ठेवला होता त्यांच्या रूममध्ये. इथे फक्त दोन दिवस झाले मी वरचं जे फ्लोअर आहे ते क्लीन करायला आले नव्हते. या दोन दिवसामध्ये या दोघींनी एवढं खराब करून टाकलं. म्हणजे सगळ्यात जास्त ते पेंटिंग्स वगैरे जे आहे ना ते सगळं इकडं तिकडं करून टाकलं होतं. आणि आता बेलाला म्हटलं तू जो पसारा केला, सगळ्यात जास्त परीपेक्षा बेला पसारा करते. आणि इथे पसाऱ्यावरनं लगेचच कळतं का दोघांमध्ये दोघांमधून कोण असेल, तर बेला आहे मला माहिती आहे. तर तिला ते काय आलं, ते म्हणते मम्मा मी केलं. म्हटलं तू क्लीन कर, जिथे जिथे पेंटिंग्सचे तू डाग लावलेले आहेत तर ते वाईप्सने तू पुसायचे आहेत. आणि तिला मी घेऊन आले. नेक्स्ट टाइम म्हटलं असं करू नको, पप्पाच्या ऑफिसचा रूम आहे. कारण की कधी कधी काय होतं, मनोजच्या ऑफिसचं काम चालू असतं साईड बाय साईड आणि या दोघी इथे येतात कधी कधी, त्यांना वेगवेगळं अशी प्लेसेस लागतात खेळायला. असं कधी त्यांच्या रूममध्ये बोर झालं ना तर मग मनोजच्या ऑफिसमध्ये येणार काहीतरी खेळायला वगैरे, असं म्हणजे पेंटिंग वगैरे आवाज नाही करणार पण काही ना काही करत राहणार पेंटिंग. मग ते झालं का मग त्यांच्या रूममध्ये जाणार, नाही तर मग हॉलमध्येच येणार. आत्ता मी जस्ट आवरलं, हे कार्पेट तुम्हाला दिसत असेल, हे कार्पेट जस्ट मी काढलं आणि त्याला क्लीन केलं प्रॉपरली. आणि इथे तर आत्ता मी हे पियानो आणून ठेवलं, कारण की संध्याकाळच्या वेळेस मनोजचं ऑफिसचं काम जेव्हा संपतं तर परी संध्याकाळच्या वेळेस येते, इथे पियानो शिकते, म्हणजे थोडंफार येतं तिला वाजवता, तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं सुद्धा आहे. तर ती इथे प्रॅक्टिस करते. आता हे पण मी थोडंसं क्लीन करून ठेवलं, सगळ्या वस्तू क्लीन करून ठेवल्या. आणि हे बघा हे पण आणून ठेवलं होतं बेलाने, हे बघा तर हे पण सगळं उचलून ठेवलं जस्ट मी. आणि आता ही विंडो आहे मनोजच्या ऑफिसची. तर आता जोराचा पाऊस यायला लागलेला आहे आणि वारासुद्धा यायला लागलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि जस्ट मी ओपन केली ती विंडो, कारण की गरम व्हायला लागलं. आता मी आवरते ना तर मला गरम व्हायला लागलं. तुम्हाला दाखवते मी व्ह्यू. हे बघा, जोराचा वारा सुटलेला आहे आणि पाऊस पण चालू आहे. हे बघा, वादळ आलेलं आहे थोडक्यात, थोडंसं जोराचा वारा, पाऊस आणि इतकं सुंदर दिसतंय वातावरण. तुम्ही आपलं गार्डन दिसतंय बघा इथून इथून हे बघा, एकदम लांबपर्यंत मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, आणि या साईडला पण हा जो फॅन आहे हा पण साईडला लावून देते मी ते, आणि त्याला झाकून ठेवला धूळ वगैरे बसायला नको म्हणून. आणि ते एक छोटंसं कार्पेट आहे ते पण मी क्लीन केलं आणि एका साईडला असं लावलेलं आहे. आणि ही जागा सगळी मोकळी करून ठेवली आणि हे तर असं जस्ट ओपन केलं. आणि ज्या वस्तू अशा व्यवस्थित नव्हत्या दिसत ना, तर मग आता त्या व्यवस्थित अरेंज केलेल्या आहे. या तुम्हाला माहिती आहे या रूममध्ये परिबेलाने जेवढे पण क्राफ्ट्स केलेले आहेत तर त्या वस्तू मनोजच्या रूममध्ये आम्ही लावलेल्या आहेत आठवण म्हणून. इथे परत तिथे संध्याकाळचं जे रुटीन असतं, चहा ठेवायचा, किचन क्लीन करून घ्यायचा, परत हा टेबल क्लीन करून घ्यायचा, चहा ठेवायचा, तर ते रुटीन आहे आता माझं. आणि आता चार वाजलेले आहे. ऑफिसचा जो रूम आहे तो आवरून झालेला आहे आणि परिबेलाला सांगितलं आता परत जाऊ नका तिथे खेळायला, पप्पाचा ऑफिसचा रूम आहे. चहा घेत आहे, तुम्ही सुद्धा या घ्यायला, टी टाइम. ॲक्च्युली जेव्हापासून मला लर्निंग लायसन्स मिळालेला आहे तर तेव्हापासून मी काय करते, अर्धा किंवा एक तास आहे ना प्रॅक्टिस करते गाडी चालवण्याची, कारण की माझी मेन एक्झाम बाकी आहे. तर त्याच्यासाठी मला एकदम परफेक्ट गाडी येणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती जेव्हा प्रॅक्टिकल एक्झाम होते तर तेव्हा एक पण चूक झालेली चालत नाही, लगेचच फेल करतात तुम्हाला. तर माझी एकदम चांगली प्रॅक्टिस होण्यासाठी मी काय करते, डेली चालवते मी, म्हणजे माझ्याकडनं कोणती ना चूक नको होण्यासाठी. मग ते रूल्स तर माहिती आहे, पण मग कसं पार्किंगला गाडी कशी लावायची, त्याच्यानंतर मग इंडिकेटर, सगळ्याच गोष्टी असतात नाही का.
थोडं आता छान मस्त चालवते कोमल गाडी.
हम्म.
त्या दिवशी आपलं ते व्हॉइस आला नव्हता, रेकॉर्ड नव्हता झाला.
हो, रेकॉर्ड नव्हता झाला. आणि जेव्हा पण आपण प्रॅक्टिस करतो, काय करतो ना, तर ती आपली स्वतःचीच गाडी असते. माझी चांगली प्रॅक्टिस व्हावी म्हणून मग मी डेली प्रॅक्टिस करते. आणि आता आम्ही गेलो होतो फिरण्यासाठी, तर तेव्हा वेळ नव्हता मिळाला. आता एवढे दोन तीन दिवस तर मला वेळ नव्हता मिळाला, पण जेव्हापासून लायसन्स मिळाले तर मी ट्राय करते का अर्धा एक तास का असे ना प्रॅक्टिस करू करायची म्हणून.
आजचा वेदर पण छान आहे.
हम्म, मगाशी पाऊस येऊन गेला ऍक्च्युली खूप, तर त्यामुळे मग म्हटलं चला थांबलेला आहे पाऊस तर आपण प्रॅक्टिस करू शकतो. आणि आता ही जी ही आपली जी बी एम डब्ल्यू आहे ना, तर त्याच गाडीने ऍक्च्युली मी प्रॅक्टिस करते. आणि म्हणजे कशी अजून चांगली प्रॅक्टिस होईल. गाडी मोठी पण आहे आणि ती मला हँडल करता येते का नाही म्हणून मग मी त्याच्यानेच प्रॅक्टिस करते. मगाशीच आले मी आणि आता मी सूप बनवणार आहे. नॉर्मली आपण वेगवेगळ्या पद्धतीचे सूप बनवत असतो. पालक सूप बनवत असतो, कॅरेट सूप बनवत असतो, परत टोमॅटो सूप बनवत असतो. तर नॉर्मली आपल्याकडे माहिती आहे एक लाल मसूरची डाळ असते, त्याची पण आपण वेगवेगळ्या प्रकारची भाजी, सूप वगैरे बनवत असतो. ही का ही काळी मसूर आहे आणि मी मागच्या वेळेस घेऊन आले होते, पण इंडियन ग्रॉसरीमधून आणले नव्हते. इंडियन ग्रॉसरी स्टोर आहे तिथून आणलं नव्हतं मी हे. तर जेव्हा जिथे मी भाजी वगैरे किंवा ग्रॉसरी घ्यायला जाते ना, म्हणजे व्हेजिटेबल्स किंवा फ्रुट्स वगैरे घ्यायला जाते, तर तिथं होती. तर ही काळी मसूर आहे ना, त्याचं थोडंसं टेक्स्चर वेगळं आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा, अशी थोडीशी मोठी आहे. तर याचं मी सूप बनवणार आहे. म्हणजे खूप असं लिक्विड फॉर्ममध्ये नसणार आहे. यामध्ये मी गाजर पण ऍड करणार आहे, पालक पण ऍड करणार आहे. तर सिंपल पद्धतीने, महत्वाचं म्हणजे आपण एकदम लिक्विड फॉर्ममध्ये जेव्हा सूप पितो ना, तर काय होतं, आपल्याला लगेचच भूक लागायला लागते. मग हे असं आहे, पोट पण भरतं आणि भूक पण लागत नाही आणि हेल्दी पण आहे.
तर एकदम इझी पद्धतीने मी बनवते हे. अगोदर काय करायचं आहे, ही मसूरची डाळ गरम पाण्यामध्ये मी अर्धा तास भिज भिजवणार आहे. तर एवढी ही मसूरची डाळ घेतलेली आहे मी, बघू शकता. आणि हे सूप फक्त मी मनोजसाठी आणि माझ्यासाठी बनवते. आणि आता गरम पाण्यामध्ये मी याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार. गरम पाण्यामध्ये अर्धा तास हे भिजवणार आहे मी. आणि त्यानंतर मग काय काय लागणार आहे तसं दाखवेल मी तुम्हाला. बेलाची इथे स्टडी चालू आहे.
A R E R.
हम्म हम्म R हम्म. तर इथे मी लसूण चिरून घेतलेला आहे, एक गाजर कट करून घेतलेला आहे, पालक आणि कांदा आहे. आणि इथे हे बघा अर्धा तास झालेले आहे. ही डाळ मी भिजवून ठेवली होती. चला आता पटकन आपण सूप बनवूया. एका भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे, यामध्ये लसूण टाकायचा आहे, त्यानंतर कांदा आणि हलकंसं परतून घेऊ. कांदा परतून घेतला, यामध्ये गाजर टाकायचे आहे आणि पाच मिनिटं गाजर शिजू द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पालक ॲड करायचा आहे. मिक्स करून घेऊ आपण. पाच मिनिटं झाले गाजर टाकून, यामध्ये आता पालक ॲड करायचा आहे. आणि हलकेसे जे मसाले असतात ना आपले घरचे, ते ॲड करायचे आहे, जेणेकरून टेस्ट खूप छान येईल. डिपेंड्स, तुम्हाला जास्त टाकायचं जास्त टाकू शकता, पण आता आपण कसं सूप बनवतोय तर त्याच्यासाठी लाईट मसाले चांगले. थोडीशी हळद टाकते मी, हळद, थोडीशी लाल मिरची पावडर थोडी आणि धने पावडर एक चमचा. That's it. हे मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आता ही जी डाळ आहे ना भिजवलेली, ती ॲड करायची आहे आपल्याला. आणि खूप टेस्टी होतं हे सूप. कोणी म्हणणार कोमलताई आता ही तर भाजीच बनवली, तर या भाजीमध्ये आपण गाजर किंवा पालक वगैरे ॲड करत नाही. मोस्टली इथले जे लोक आहे ना तर हे सूप बनवतात. आता फक्त यामध्ये मी मसाले ॲड केले, पण ते लोक मसाले वगैरे काहीच ॲड करत नाही. आणि थोडंसं अजून पाणी टाकून ही डाळ यामध्येच आपल्याला शिजू शिजू द्यायची आहे. मीठ तर मी ॲड केलेलं आहे ऑलरेडी, थोडं पाणी ॲड करते मी. तर सफिशियंट पाणी टाकलेलं आहे मी. आता डाळ शिजेपर्यंत आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट डाळ शिजलेली सुद्धा ॲड करू शकता, पण असं जर शिजवलं ना तर जास्त हेल्दी. बघा आता डाळ शिजेपर्यंत आपण हे वाट बघूया. सूप झालेला आहे, त्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे.
सूप झालेला आहे, तुम्ही बघू शकता डाळ शिजलेली आहे. तुम्हाला अजून पाणी हवं असेल तर तुम्ही असं लिक्विड फॉर्ममध्ये अजून करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला असं टेक्स्चर नसेल पाहिजे तर हे पूर्ण गार झाल्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड सुद्धा करू शकता आणि थोडीशी क्रीम ॲड करायची असेल तर ते सुद्धा करू शकता. पण आम्हाला असंच टेक्स्चर आवडतं, कारण की हे खूप हेल्दी सूप आहे. पालक आहे, परत गाजर आहे यामध्ये. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये खूप जास्त तेल वापरलेलं नाहीये. पोट भरतं एकदम लिक्विड फॉर्ममध्ये जर सूप पिलं ना आपण तर काय होतं, तो म्हणजे जेव्हा पितो तेव्हा पोट भरतं, पण त्यानंतर आहे ना असं परत भूक लागते आणि काहीतरी ना अजून काय काहीतरी असं वेगळं खावं खावंसं वाटतं, काहीतरी वेगळं पाहिजे अजून, मग मग ते सूप पिण्याचा काहीच फायदा नाहीये. म्हणून मग असं जर सूप बनवलं तर काय होतं, पोट पण भरतं, कॅलरीज पण कमी असतात आणि वेट पण आपलं कमी होतं. आणि इथले जे लोक आहे ना लेंटिल सूप खूप पितात, मग ती रेड कलरची असो, ही ब्लॅक कलरची असो, परत वेगवेगळ्या प्रकारचे बनवत असतात सूप. तर मग मी हे आपलं इंडियन स्टाईल बनवलेलं आहे, यामध्ये थोडे मसाले सुद्धा ॲड केलेले आहे, त्याचं कारण हेच का अजून टेस्टी होईल म्हणून. तर चला आता मी बाउलमध्ये घेते. आणि तुम्हाला जर हे राईस सोबत खायचं असेल, थोडंसं राईस घेतला ना, म्हणजे एकदम एवढा बाउल असा राईस घ्यायचा थोडासा, त्याच्यापेक्षा अर्धा, आणि हे सूप जास्त घ्यायचं, असं असं पण खाऊ शकता तुम्ही. हे बघा. सूप तयार आहे, नक्की ट्राय करा आणि ट्राय करून मला नक्की सांगा, खूप टेस्टी लागतं हे. आणि मी तर बनवते पण म्हटलं तुमच्यासोबत आहे ना हे शेअर करू. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.